क्रिएटिनिन. क्रिएटिनिन हे आपल्या शरीरात स्नायूतील क्रिएटिन फॉस्फेटच्या विघटनामुळे निर्माण होणारे एक अपशिष्ट पदार्थ आहे. हे रक्तातून फिल्टर करून मूत्राद्वारे बाहेर टाकण्याचं काम मूत्रपिंड करतात. त्यामुळे क्रिएटिनिनचे प्रमाण हे किडनीच्या कार्यक्षमतेचे सर्वात महत्त्वाचे निर्देशक मानले जाते. रक्तातील क्रिएटिनिनची सामान्य पातळी: पुरुष शून्य पूर्णांक सात दशांश ते एक पूर्णांक तीन दशांश मिलीग्रॅम डी एल, स्त्रिया शून्य पूर्णांक सहा दशांश ते एक पूर्णांक एक दशांश मिलीग्रॅम डी एल, मुले शून्य पूर्णांक तीन दशांश ते शून्य पूर्णांक सात दशांश मिलीग्रॅम डी एल. टीप: स्नायूंची मात्रा जिम करणारे व खेळाडू असणाऱ्यांमध्ये क्रिएटिनिन किंचित जास्त असू शकते. क्रिएटिनिन वाढण्याची प्रमुख कारणे. एक. किडनीचे आजार, chronic kidney disease, acute kidney injury, glomerulonephritis, kidney स्टोनमुळे blockage, मूत्रमार्गातील संसर्ग. दोन. रक्तदाब व डायबिटीज, दीर्घकाळ नियंत्रित न राहिल्यास किडनीचे फिल्टरेशन कमी होते. तीन. डिहायड्रेशन, पाणी कमी पिणे हे तात्पुरते क्रिएटिनिन वाढवू शकते. चार. अतिप्रमाणात प्रोटीन, जास्त मांसाहार, प्रथिनांच्या विघटनामुळे क्रिएटिनिनचे उत्पादन वाढते. पाच. औषधांचे दुष्परिणाम, Pain killers, N S A I D S, काही अँटीबायोटिक्स, स्टिरॉइड्स, जास्त प्रमाणात जिम सप्लिमेंट्स, क्रिएटिन सप्लिमेंट्स. सहा. इतर कारणे, गंभीर इन्फेक्शन, रक्तस्राव, स्नायूंची दुखापत, जळजळ, रॅबडोमायोलिसिस. क्रिएटिनिन वाढल्यावर येणारी लक्षणे. प्रारंभी अनेकांना काहीच लक्षणे नसतात, पण क्रिएटिनिन जास्त वाढल्यास शरीरावर, पाय व चेहऱ्यावर सूज, थकवा, अशक्तपणा, लघवी कमी होणे, लघवी फेसाळ दिसणे, मळमळ, उलट्या, भूक मंदावणे, श्वास लागणे, रात्री पायात गोळे येणे असे परिणाम दिसू शकतात. निदानासाठी आवश्यक तपासण्या. एक. Blood test, serum creatinine, blood urea, E G F R, kidney function percentage, uric acid, electrolytes, sodium, potassium. दोन. Urine test, urine routine, urine protein, albumin, creatinine ratio. तीन. सोनोग्राफी, यू एस जी ॲबडोमन, किडनीचे आकार, सूज, स्टोन, ब्लॉकेज याचा अंदाज येतो. क्रिएटिनिन कमी करण्यासाठी उपचार. आधुनिक वैद्यकीय व्यवस्थापन. मूळ कारण उपचार: बीपी, शुगर नियंत्रण, द्रवपदार्थांची योग्य मात्रा, इन्फेक्शन असल्यास योग्य अँटीबायोटिक्स, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स नियंत्रण, सिव्हिअर सीकेडीमध्ये डायलायसिसची आवश्यकता. क्रिएटिनिन कमी करण्यासाठी आयुर्वेदिक दृष्टिकोन. आयुर्वेदात किडनी विकारांना मूत्रवह स्रोतस दुष्टी मानले जाते.
उपयुक्त आयुर्वेदिक औषधे रुग्णाच्या प्रकृतीनुसार गोखरू, पुनर्नवा, वरुण, गुडूची, कंठकारी, दारुहल्दी, चंद्रप्रभावटी, पुनर्नवारिष्ट, नेफ्रोकाइंड मिश्रण औषधी. डोस वैद्यकीय सल्ल्यानुसारच घ्यावे. घरगुती उपाय. पाणी पुरेसे पण अतिप्रमाणात नव्हे. दररोज दोन पूर्णांक पाच दशांश ते तीन लिटर. हृदयरोग, किडनी फेल असणाऱ्यांमध्ये डॉक्टरप्रमाणे. आहार: कमी मीठ, कमी प्रोटीन, जड नॉनव्हेज टाळा, तळलेले मसालेदार पदार्थ टाळा, दही, लोणी, चीज कमी, पपई, द्राक्षे, कलिंगड, टोमॅटो. उपयुक्त हिरव्या पालेभाज्या, नारळ पाणी. उच्च पोटॅशियम असल्यास डॉक्टर विचारून. टाळावयाच्या गोष्टी: pain killers, creatine supplement, beer आणि अल्कोहोल, लोणचे, पापड, फरसाण, खूप protein diet, gym diet. Creatinine किती धोकादायक? Risk levels one point four ते टू मिलीग्राम पर डेसीलीटर, सौम्य समस्या, डाएट प्लस औषधे. टू ते फाईव्ह मिलीग्राम पर डेसीलीटर, मध्यम, नियमित तपासणी, उपचार. पाचपेक्षा जास्त एम जी डी एल, गंभीर, डायलिसिसची शक्यता. एट ते टेन मिलीग्राम पर डेसीलीटर, अत्यंत गंभीर, डायलिसिस अनिवार्य. कधी तातडीने डॉक्टरांकडे जायचे? लघवी अचानक बंद किंवा कमी झाली, शरीरावर सूज वाढत आहे, श्वास घ्यायला त्रास, क्रिएटिनिन वेगाने वाढते आहे, बीपी सतत जास्त राहणे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन आरोग्यविषयक माहितीसाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.